मंडळी राम राम. आता इथवर आलाय म्हणजे तुम्ही आधीच दोन भाग बघितलं असत्यालच. मग समद भाजलेलं सामान गार झालं म्हणजे एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. हे समद सामान मिसळाया एक मोठं घमेलं घ्यायचं. मग त्यामध्ये भाजलेलं पीठ घालून उलीस हातानं मिसळून घ्यायचं. कढईमध्ये बारीक गॅसावर गुळ इतळून घ्यायचा. इतळलेला गुळ बी पिठामध्ये मिसळायचा. अव असा गुळ इतळल्यामुळं गुळ मिसळायचा ताप वाईच कमी होतो, नाहीतर त्या गुळाच्या गाठी फोडून फोडूनच हात दुखायला लागतो या बघा. आणि तुम्ही गुळ बारीक किसून घातला तरी बी चालेल बघा. गुळ इतळला म्हणजे लय गरम असतो या, त्या पाय उलताना मिसळायचं. मग समजा हातानं मिसळून बारक्याला बारक्याला लाडू वळून घ्यायचं. तुम्हासनी मोठ्याला मोठ्याला आवडत असत्याल तर मोठ्याला मोठ्याला लाडू वळा, मला काय. आता मंडळी तुम्हासनी वाटत असेल लाडू लय महागात पडत्यात, मातूर डॉक्टरच्या वारीपरीस बरंच हाय म्हणायचंय. फक्त एक सांगती, मापामध्ये हे लाडू खायचं, नाहीतर या लाडवामुळं अंगामध्ये गरमी वाढती, फायदा होण्यापरीस तोटाच व्हायचा. आणि याचा मोठा व्हिडिओ बी हाय बघा, त्याचा पत्ता तुम्हासनी गप्पाच्या नाहीतर माहितीच्या डब्यामध्ये सांगते. आणि लाडू आवडला असत्याल तर ठेंग्याचं बटन दाबा इसरायचं.